मी भाजपचा सच्चा कार्यकर्ता आहे. विधानसभा निवडणुकीकरिता दक्षिण सोलापूर मधून कोणालाही उमेदवारी मिळो, मी एक निष्ठेनं काम करणार, असं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलंय.
आठवतं दोन हजार चारच्या वेळेस स्व समस्त शेतकऱ्याला सांगितलं होतं पुढं वीज बिल माफ करणार, पण मुख्यमंत्री झाल्या झाल्या टायपिंग मिस्टेक आहे म्हणून सांगितलं होतं. आठवताच म्हणजे सगळ्या गोष्टी आठवा ना. हां, टायपिंग मिस्टेक आहे म्हणून सांगितलं होतं आणि ह्यांना हेच वाटतं. पण एक नक्की सांगतो, ज्या modi साहेबांनी भूमिपूजन पंधरा हजार तीस हजार घराचं केलं, त्याच म्हणजे पंतप्रधानांनी मोदींनी हा घर ताब्यात सुद्धा दिली. ही प्रचिती आहे कामाची. करा काम क्लिअर कधी झालं विमानतळाचं, त्याच्यानंतरचा कार्यकाळ किती आहे तो आता पूर्णत्वास आलेला आहे. आता इथून परत करार सर्वे इथं झालं होणार. एक नक्की आहे, त्यांनी म्हणलं पाहिजे, त्यांनी म्हणल्याशिवाय आम्ही बी जागा होणार नाही, हे बी मी मान्य करतो. हां, कारण निंदकाचं घर शेजारी असलंच पाहिजे, त्यांनी निंदा करायचं कामच आहे त्यांचं.
बापू बापू महायुतीचं आता जे लाडकी बहीण योजनेचं पंधराशे रुपयाचं ते आपण देत आहात, तर प्रणितीताईंनी सांगितलं की तुम्ही वरून टेबलावरून देत आहात, तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन हजार रुपये आम्ही लाडक्या बहिणीला देणार आहोत. मग तुमचं ह्याच्याबद्दल काय?
दोन हजार रुपये वाढवणार.
दोन हजार रुपये आम्ही देणार म्हणले, वाढवणार.
मला असं वाटतं की ह्यांचे आश्वासन मी आत्ता सांगितलं की शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करणार म्हणून दोन हजार चारच्या वेळेस आश्वासन होतं आणि दोन हजार चारला मुख्यमंत्री झाल्यावर सांगितलं की टायपिंग मिस्टेक आहे. आता हे सुद्धा असंच सांगणार, दोन हजार आम्ही तसं म्हणलं नव्हतं, असं म्हणलं होतं, असं काहीतरी दिशाभूल करायला हुशार आहे. जसं की आता ह्या निवडणूक ह्या वर्षामध्ये जातीय दंगल एकही झालेली नाही असा माझा दावा आहे. उलट मागच्या काळात ह्यांचे पन्नास वर्ष मुख्यमंत्री मंत्रिपदावरती राहिले, त्याच काळात दुर्भाग्यानं सोलापूरमध्ये जातीची दंगल झाली आणि ते आज सुद्धा आमच्याकडं कलंक लागलेला आहे. आज बाहेरची लोक सुद्धा यायला घाबरतात, कारण इथं जातीवरती दंगली होतात म्हणून घाबरतात. मला असं वाटतं की त्यांनी दंगली लावलेली आहे त्या. हां, मी कुणाचं नाव मी घेत नाही, ज्यांनी कोणी म्हणलं असेल त्यांनी. तुम्हाला दहा वर्षातली दंगल दाखवा सोलापुरातली किंवा देशभरातली दाखवा काढू आपण. कुठायचं काही आरोप करायचं तुम्ही आमच्यावर, परत सांगायचं भाजप दंगली करते. बापू आता हे खरं आहे, नाही माहिती माहिती आहे माहिती आहे माहिती आहे माहिती आहे. मला असं वाटतं की माननीय शिंदे साहेबांनी पोरांनी विमानतळाचं घेतलं होतं. आता त्यांनीच घेतलं होतं ना, अडचणी त्यांनी सोडवलं पाहिजे होत्या. बोरामणीचं विमानतळ सोडू शकलो नाही, मग इथं कधी होणार? त्यांचं मन त्यांना खात असतं. मला असं वाटतं की पूर्वीच्या काळातली मी पाहत होतो, निवडणुका आल्या की पूर्वेकडून भूमिपूजन ह्या निवडणुकीला, पुढच्या निवडणुकीला पश्चिमेकडून भूमिपूजन, ही त्यांची चाल होती. समाजाची दिशाभूल. एका नेत्याचं भाषण कधी तर तुमच्या कानावर असेल, पाईपलाईन पाणी आणायचं होतं, हा पहिल्यांदा भूमिपूजन करायचं, दुसऱ्या निवडणुकीला खांदल्यासारखं करायचं, तिसऱ्या निवडणुकीला पाईप टाकायचे, चौथ्या निवडणुकीला ते नळाचं पाणी दाखवायचं आणि रेडीमेड पाणी कुठून तरी दाखवायचं. ही भाषणं तुम्ही ऐकलेली ती, हा तुम्हीच सांगितले ते आम्हाला. हा आणि मग त्यांना वाटतं की आमच्यासारखंच आहे का की डोळे मांजर डोळे झाकून दूध पितं, त्याला वाटतं की बहुतेक मी डोळे झाकले म्हणजे सगळ्यांचे डोळे झाकलेलेच आहेत का की ह्यांनी कधीच काम केलेलं नसल्यामुळं, ह्यांनी नुसतेच भूमिपूजन केले असल्यामुळं त्याच्यामुळे त्यांना वाटणं स्वाभाविक आहे, त्याचं काही चुकीचं नाही, कारण त्यांच्या मनात तेच आहे.
आमदार म्हणून आपण माहिती घेतली आहे का की प्रत्यक्ष कधी विमानसेवा चालू?
मला सांगता येत नाही, पण आता ते ते विषय त्यांनाच माहिती असेल, नाराज कशामुळे ते त्यांनाच माहिती असेल. पण माझ्या दृष्टीनं माझा दावा आहे, गेल्या पंचवीस वर्षात जेवढा निधी दिलेला आहे, किंबहुना मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब असल्यापासून जर काउंट केला तालुक्यातला तर त्याच्यापेक्षा दहा वर्षाचा निधी कमीत कमी दुप्पट तिप्पट होईल असा माझा दावा आहे.
सध्याची परिस्थिती पाहता पक्षश्रेष्ठींकडून असा निर्णय घेतला जाऊ शकतो अशी चर्चा आहे की सुभाष देशमुखांऐवजी दुसरा कुठला तरी चेहरा उभा केला जाऊ शकतो, त्याच्याकडे तुम्ही कसं?
हे बहुतेक तुमच्यातली चर्चा आहे. हां, मला पक्षात मी अठ्ठावीस वर्ष काम करतोय, पक्ष नेतृत्व काय निर्णय घेते मला कळत नाही, पण तुमच्याकडून हे ऐकायला मिळतंय, तुम्ही तर्क करता आणि ते एक सूत्र जे आहे ना, ते सूत्र सापडलेलं नाही मला कोण, आणि ते तुमच्या सूत्राकडून काढायचं आणि माझ्यासारख्याकडून वधवून घ्यायचं. भाजप तर शेवटच्या क्षणापर्यंत कळत नाही काय चाललंय ते. म्हणजे एवढं गोपनीय ठेवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत असते. आणि तुम्हाला काय समजतंय?
धर्मराज काडादींकडनं वारंवार टीका होती, दोन मंत्री असताना काय विकास झाला नाही, विमानतळाच्या ह्याच्यावर सुद्धा टीका होती, त्याच्यावर दोघा दोघेही उत्तर देत नाहीये तुम्ही काय?
मला असं वाटतं की दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. दहा वर्ष झाले मी ह्या दक्षिण तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. दहा वर्ष झाले युतीचं सरकारामध्ये अडीच वर्ष सोडलं तर मला असं वाटतं की सर्वांना आव्हान आहे माझं, सर्वांना आव्हान, जे जे टीका टिप्पणी करतात त्यांना आव्हान. दोन हजार चौदा पासूनचा निधी, दोन हजार चौदा पासूनचा या जिल्ह्यात झालेली प्रगती, मग ती स्मार्ट सिटी असेल, जनधन योजना असेल, जलजीवन मिशन असेल, रस्ते असतील, मागच्या काळातले रस्ते आज मला आठवतं की मी ज्यावेळेस टाकळीवरून कुडल संघाला जायचं किमान दीड तास लागत होता. आणि मला आठवत आहे मी औजला एका कार्यक्रमाला गेलो होतो, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब सुशीलकुमार शिंदे साहेब औजच्या कार्यक्रमाला आले होते. रस्ता नीट नव्हता म्हणून दुर्भाग्यानं कर्नाटकातून प्रवेश झाला, तर तुम्हाला माहिती असणार आहे त्याला.
कर्नाटक.
ही अवस्था मुख्यमंत्री असतानाची होती. आणि मला असं वाटतं ह्याने अशा गोष्टी म्हणजे हे कराव्या. आणि तुम्ही पण सुद्धा डोळ्याने न पाहता कानावरती विश्वास ठेवून काय पण विचारता त्याचं दुःख वाटतं. बाकी.